श्रीमद् भागवत पुराण हे हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र पुराण मानले जाते. यामध्ये मुख्यत्वे भगवान विष्णूंचे अवतार आणि भक्तिमार्ग यांचे सखोल वर्णन केले आहे. श्रीमद् भागवत कथेचा मुख्य सारांश खालील मुद्द्यांच्या आधारे समजून घेता येईल. कथेचा उद्देश, मोक्षप्राप्ती. या कथेची सुरुवात राजा परीक्षित यांच्यापासून होते. त्यांना सात दिवसात मृत्यू येणार असा शाप मिळाला होता. मृत्यूच्या भीतीने व्याकुळ न होता अंतिम समयी माणसाने काय करावे, या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी ते शुकदेव गोस्वामींकडे गेले. शुकदेवजींनी त्यांना सात दिवसात ही कथा ऐकवून जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त मोक्ष केले. दोन. भक्तीचा महिमा. भागवताचा मूळ संदेश असा आहे की कलियुगात ईश्वराची प्राप्ती करण्यासाठी कठीण तपश्चर्या किंवा यज्ञाची गरज नाही. केवळ निस्वार्थ प्रेम आणि भक्ती, नामस्मरण याद्वारे परमेश्वर प्रसन्न होतो. यामध्ये प्रल्हाद, ध्रुव आणि अमरीश राजा यांच्या कथांमधून भक्तीची शक्ती सांगितली आहे. तीन. भगवान विष्णूंचे चोवीस अवतार. भागवतात विष्णूंच्या चोवीस अवतारांचे वर्णन आहे. यामध्ये वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम आणि विशेषतः कृष्ण अवतार यांवर लक्ष केंद्रित केले आहे. सृष्टीचे रक्षण आणि अधर्माचा नाश करण्यासाठी देव वेळोवेळी अवतार घेतात, हा यातील मुख्य विचार आहे. चार. दशमस्कंद, श्रीकृष्ण लीला. श्रीमद भागवताचा आत्मा म्हणजे दशमस्कंध होय. यात श्रीकृष्णाचा जन्म, गोकुळातील बाललीला, कंसवध आणि रासलीला यांचे वर्णन आहे. श्रीकृष्ण हे केवळ देव नाहीत, तर ते प्रत्येक भक्ताचे सखा, पुत्र आणि मार्गदर्शक आहेत, हे यात स्पष्ट होते. पाच. अहंकार, त्याग आणि शरणागती. भागवत आपल्याला शिकवते की जोपर्यंत माणसाच्या मनात मीपणा, अहंकार असतो, तोपर्यंत त्याला शांती मिळत नाही. जेव्हा भक्त स्वतःला पूर्णपणे ईश्वराच्या चरणी अर्पण करतो, शरणागती, तेव्हाच त्याला परमानंद मिळतो. गजेंद्र मोक्ष आणि सुदामा यांची कथा याचे उत्तम उदाहरण आहे. थोडक्यात सारांश, निष्कर्ष. श्रीमद् भागवत कथा म्हणजे केवळ गोष्टींचा संग्रह नसून तो जीवन जगण्याचा मार्ग आहे. जगातील प्रत्येक गोष्ट शिव कल्याणकारी आहे आणि प्रत्येक कणात परमात्मा आहे, हे जाणून सेवाभावाने जगणे हाच या कथेचा मुख्य सार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.